तर 1700ला 3 आपल्याला इथं शर्ट पीस, pantpieacesचे असं.
ये 550 रुपये से स्टार्टिंग है. ये 40 रुपये स्टार्टिंग है.
पॉकेटचे ब्लाऊज पीसचं हा काय म्हणतो आपण?
मांजर पाट आहे हे.
मांजर पाट.
चालू होता है. ये 150 रुपये से स्टार्टिंग है.
120 रुपयाचा टॉवेल आहे, 500 रुपयाला 5 टॉवेल मध्ये 6-6 कलर्स असे येतील आणि वेगवेगळे 100% कॉटन हे सगळे स्पेशल आलेलं आहे.
100% कॉटन ना सर?
नवरात्रीसाठी आपल्याला हिरवे कलर लागतात लागणार आहे देवीला आता. तर खणामध्ये पण आपल्याकडे सगळे कलर्स असे अवेलेबल आहे. 1000 रुपयाला हे 10 parkar तुम्हाला पडतील.
चला तर झटपट लोकेशन बघू. रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये आत आल्यावर तुम्हाला उजव्या हाताला किशोर फॅब्रिक शॉप नंबर 25 या शॉपला भेट द्यायची आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Kishor fabrics, Ravivar Peth, Manish market, shop number 25. आज मी तुमच्यासाठी स्पेशल मान्सून ऑफर घेऊन आलो. पावसाळ्यात टॉवेल लवकर वाळत नाही, त्यासाठी आपण एकदम पातळ टॉवेल आता घेऊन आले, जे ट्रॅव्हलिंगला पण बेस्ट आहे तुम्हाला आणि पावसाळ्यात पण चांगले आहेत, लवकर वाळतील ते. हे असे टॉवेल्स आहेत, हे सगळे असे वेगवेगळे प्रिंट्स येतील तुम्हाला. हे व्हाईट टॉवेल आहे स्पेशली. हे व्हाईट टॉवेल तुम्हाला 120 रुपयाचा टॉवेल आहे, 500 रुपयाला 5 टॉवेल बसतील हे. त्या ह्याच्यामध्ये कलर पण भेटतील तुम्हाला.
ओके.
हे व्हाईट आहेत, हे व्हाईट तुम्हाला 120ला एक आहे, 500ला 5. सेम ऑफर ह्याच्यामध्ये पण चालू आहे. तरी टॉवेल आणलेत, थोडे सेमी टर्किश आहेत आणि हे सेमी टर्किशमध्ये तुम्हाला जवळजवळ 7 ते 8 कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे तुम्हाला पडतात हे 200ला एक आणि 500ला 3 टॉवेल्स, 3 टॉवेल्स 500ला 3 बसतील. हे कलर असतात. हे टॉवेल तुम्हाला येतील. हे पण सॉफ्ट पातळ टॉवेलमध्ये आहेत आणि याच्यामध्ये 6-6 कलर्स असे येतील आणि वेगवेगळे 100% कॉटन हे सगळे.
100% कॉटन ना सर?
हे सगळे हे साधारण समजा ना टॉवेल आपल्या इथं साधारण 40-50 रुपयापासून सुरू होतात, त्या 250-300 पर्यंत पातळ आहेत.
आणि यांची रेंज कशी बसेल सर? ओके.
आणि टर्किशमध्ये 130-120 पासून सुरू होऊन ते 800-900 पर्यंत टॉवेल्स आहेत, जसं तुम्ही घेणार तसं. मध्ये दाखवले तसेच ह्याच्यामध्ये हे कलर्ड टॉवेल्स चेक्स मध्ये तुम्हाला, आणि हे प्रिंट मध्ये पण येणार तुम्हाला टॉवेल्स.
वाव.
हे प्रिंट्स मध्ये पण तुम्हाला 6-6 कलर येतील असे.
ओके.
आता त्याला तुम्हाला ब्रँडेड पाहिजे मोती टॉवेल्स, तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघा आता लाइनिंग आहे, चेक्स आहेत, असे सगळे कलर्स येतील तुम्हाला ह्याच्यामध्ये.
ओके.
हे फॅन्सी मध्ये येतील. फॅन्सी मध्ये सध्या भरपूर चालले, ट्रॅव्हलिंगसाठी लागतात हे पातळ टॉवेल, तर हे फॅन्सी टॉवेल्स तुम्हाला येतील. हे पण फार मस्त चालतात आहे. 500च्या 5 मध्ये आम्ही अजून एक ह्या टॉवेलमध्ये स्कीम आणली आहे. आता देण्या घेण्यासाठी पण हे चालतात आणि तुम्हाला वापरायला पण बेस्ट आहे. हे पण तुम्हाला टॉवेल 500ला 5 बसतील. रेग्युलर तुम्ही घेतले तर 120 रुपयाला बसतात असे. हे सॉफ्ट टॉवेल्स पण येतील तुम्हाला.
ओके.
हे असे 170 रुपयाचे टॉवेल्स आहेत. हे तुम्हाला 450ला 3 टॉवेल्स बसतील असे. वेगपूर आहेत आमच्याकडे. तुम्ही या दुकानावर मी तुम्हाला सगळं दाखवतो व्यवस्थित. आपल्याकडे आलेले आहेत आता हे सगळे फॅन्सी टॉवेल्स आहेत.
वाव.
हे रेग्युलर आपले ट्रेडिशनल चेक्स टॉवेल, हे पण भरपूर चालतात आता. हे चेक्सचे सगळे टॉवेल्स.
व्हाईटमध्ये असो किंवा कलर्डमध्ये असो, लाइनिंगमध्ये असो, असे मोठमोठे टॉवेल्स चालतात. 36-72 साईज आहे. म्हणजे जे आपले हेल्दी लोक असतील त्यांच्यासाठी पण, किंवा केस वाळवायला लोकांना लागतात त्या हिशोबाने मोठे टॉवेल्स हे एकदम मोठी साईज आहे 36-72 म्हणून. यामध्ये व्हरायटी येणार आहे. पण ना फॅन्सी टॉवेल्सकडे जाऊन हे बघा, हे फॅन्सी टॉवेल्स आलेले आहेत. हे सॉफ्टमध्ये, ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 कलर येतील. असे वेगवेगळे कलर्स भरपूर येतात ह्याच्यामध्ये. हे 6 कलर्स तुम्हाला भेटतील असे वेगवेगळे. आणि एकदम फॅन्सीमध्ये टॉवेल्स आहेत, एकदम लाईट वेट आहेत. त्याला टर्किश पण म्हणू शकतात आणि सॉफ्टमध्ये पण तुम्ही म्हणू शकता. हे दोन्ही टॉवेल्स बेस्ट आहेत.
आणि झटपट अंग टिपून घेतात.
टिपून घेणार, लवकर टिपून घेणार. फॅन्सी टॉवेल्स लागतात. हे असे आम्ही फॅन्सी टॉवेल्स पण आता काढलेत. फारच चांगली व्हरायटी आहे. तुम्ही बघा एखादा टॉवेल, हे बघा एकदम मस्त टॉवेल येणार.
वा.
बोथ साईड यूज आहे. हे असं ह्या बाजूला पण प्रिंट येणार. हे सगळे फॅन्सी टॉवेल्स येणार आहे तुम्हाला.
वा.
हे फॅन्सी टॉवेल्स आहेत, हे पण फार मस्त चालतात.
ओके.
ह्याच्यामध्येही तुम्हाला 3-3 4-4 कलर्स येतील असे.
ओके.
हे टॉवेल्स येतात. हे पॅकिंगमध्ये आहेत. हे पॅकमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स भरपूर येतील ह्याच्यामध्ये.
हो.
पाहिजे तेवढे तुम्हाला जवळजवळ 15 शेड्स आमच्याकडे अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये.
ओके.
आणि सगळे कलर चांगले आहेत, सगळे वेगळे कलर आहेत. इव्हन आता लोकांना कोणाला ग्रीन लागतं वास्तूप्रमाणे, कोणाला ब्ल्यू लागतो, कोणी मरून घेतात. जसं वास्तूप्रमाणे लागेल तसं तुम्ही हे घेऊ शकता. बांबू ब्रँड आहे, चांगला टॉवेल आहे आणि एकदम बेस्ट ब्रँड आहे. त्याच्यासोबतच त्यांचे नॅपकिन्स पण येतात असे.
ओके.
हे नॅपकिन्स पण आहेत बांबूचे आमच्याजवळ. हे सगळे तुम्हाला अवेलेबल आहे आमच्याकडे.
वा, कॉम्बो सेट आहे.
हे असे कॉम्बो सेट्स येतात हे. हे असे फार चांगले आहेत गिफ्टिंग पर्पजसाठी तुम्हाला आहे.
गिफ्टिंग पर्पज साठी पण छान आहे.
आणि रेंजमध्ये पाहिजे तर हे सिग्नेचर ब्रँडचं पण आमच्याकडे आहे.
ओके.
हे सगळे येतील तुम्हाला.
यामध्ये पण कलर रेंज सगळी येते.
याच्यामध्ये एक साधारण 5 ते 6 कलर रेंज तुम्हाला भेटते. हो, शाळेत असो मुलांना घेऊन जायचे असतात हे रुमाल, जेवायला बसायला करायला, तर असे वेगवेगळे हे चेक्स मधले पण लहान 10 बाय 10 साईजचे आमच्याकडे येतात. हे साधारण 110 पासून सुरू होतात, ते तुम्हाला 200, 250, 300 पर्यंत पण आहे. असे सगळ्या व्हरायटीज येतील तुम्हाला या.
यामध्ये ते पण आहेत ना सर, प्युअर कॉटन वाले?
हा, प्युअर कॉटन वाले पण आहेत. हे बघा, हे पण फार मस्त हेवी क्वालिटीमध्ये हे येतील. हे सगळे मऊ आणि चांगलं सूत पण येणार आहे भारीमध्ये तुम्हाला.
एकदम मऊ सूत आहे एकदम. क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
हो, तसेच हे चौकनी झाले. तसेच आपल्याला मोठे असे नॅपकिन्स लागतात. प्युअर कॉटनमध्ये लोक आजकाल फार मागतात आहे आणि पातळमध्ये पाहिजे.
वाव.
ह्या भरपूर ठिकाणी नाही आहेत या व्हरायटी, ज्या आमच्या दुकानातच भेटणार.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण भरपूर भेटतील असे वेगवेगळे.
ओके.
ह्याच्यामध्ये इव्हन व्हाईट पण तुम्हाला अवेलेबल आहे.
हो.
तुम्हाला आपण जसे ते व्ही टॉवेल बघितलं त्याच्यामध्येच असे नॅपकिन्स पण पातळमध्ये आम्ही देतोय टोटल.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला फुल कलर रेंज मिळणार असे.
हो.
हे बघा, असे कलर्स सगळे वेगवेगळे येतील. हे पण आहेत, हे नॅपकिन्स अवेलेबल आहेत सगळे.
हे सगळे टर्किशमध्ये नॅपकिन्स आहेत सगळे अवेलेबल आपल्याकडे. टर्किशमध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी येतील. फॅन्सी कलर्स पण भरपूर आहे अवेलेबल. असे येतील तुम्हाला फॅन्सी कलर्स पण भरपूर आहेत आपल्याकडे अवेलेबल ह्याच्यामध्ये.
क्वालिटी पण बेस्ट आहे याची एकदम.
बेस्ट क्वालिटी. हे असे चौकनी रुमाल पण तुम्हाला येतात आहे याच्यामध्ये. हे तुम्हाला हेल्मेटच्या आतमध्ये असतात किंवा तुम्ही मोड काढण्यासाठी, पनीर बांधण्यासाठी, रोटीसाठी लागतात.
मोड काढण्यासाठी किंवा पनीर बांधण्यासाठी
हे 100% कॉटन आहेत, एकदम बेस्ट क्वालिटी, प्युअर मलमलची क्वालिटी आहे, प्युअर कॉटन आहे 100%.
क्वालिटी बेस्ट आहे.
तसेच हे
आणि हे शॉवर कॅप आहे, मी तुम्हाला दाखवते याचा वापर कसा होतो. अशा पद्धतीने गिफ्टिंगसाठी खूप छान पॅटर्न आहे हा. आणि आतल्या बाजूला असा रब्बर असतो.
आवाज.
तुम्ही दोन पद्धतीने बांधू शकता. एक तुम्ही अशा पद्धतीने केसांच्या मागं टाकून हा पूर्ण केस असे यामध्ये आतमध्ये घालायचे कॅपच्या आतमध्ये. आणि ह्या आपण जसं टॉवेलला पिरगळा घालतो तसंच पिरगळा घालून घ्यायचा. हे केस सगळी जेव्हा ओली असतात तरी आत बसून जातात, माझे वाळलेली आहेत म्हणून. आणि मग नंतर ही जी इलास्टिक आहे ना, हे वर ओढून घ्यायचं आणि इथे लावून टाकायचं. आता हे ओली नाही आहेत, माझी वाळलेली केस आहेत, त्यामुळे तुम्हाला अशी दिसणार. आणि यामध्ये असं केसांना आत घालून टाकायचं. तर तुम्ही मुलींना कसं वर्किंग असाल आणि मुलींना वेळ नसतो, तर कशी टॉवेल घेऊन कुठेही कसंही फिरत असतं, तर मागं हुक येतं बरोबर, या हुकमध्ये तुम्ही असं हे टाकून देतं आणि छान टिपून घेतलं जातं पाणी. मी स्वतः वापरते, क्वालिटी बेस्ट आहे, वापरायला सोपं आहे. फक्त ते जे हुक आहे हे तोडायचं नाहीये बस. आणि आतून वगैरे कापड बघा एकदम बेस्ट आहे, शिलाई एकदम छान आहे. इथे बघा हे असं हुक असतं. साईज जवळजवळ शोल्डर कमरेच्या एवढी केस असतील तरी यामध्ये फोल्ड होऊन जातात. असं काय नाही की छोट्याच केसांना, अगदी कमरेपर्यंतची केस सुद्धा यामध्ये कव्हर होतात.
आमच्याकडे आता ब्लाऊज मध्ये बघा तुम्ही व्हरायटीज आहेत भरपूर. असे 25 पीसचे पॅक्स येतील. हे स्पेशल आलेलं आहे नवरात्रीसाठी, आपल्याला हिरवे कलर लागतात, लाल कलर्स असे अवेलेबल आहे. एक तागे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये जवळजवळ 15 ते 20 कलर्स तुम्हाला अवेलेबल असतील.
पैठणी
तर पैठणीचे ब्लाऊज पण आपल्याकडे पीसेस तागे अवेलेबल आहेत तुम्हाला. मी तुम्हाला सगळे फॅन्सी प्रकार दाखवतोय. बघा हे फॅन्सी मध्ये सगळ्या वस्तू येणार आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आपल्याकडे. हे साधारण तुम्हाला 18-20 रुपये पासून ते लावून ते साधारण 40, 50, 60, 100 रुपयापर्यंत पण भारीत भारी आमच्याकडे अवेलेबल आहे. खणाचे असे हिरवे ब्लाऊज सुद्धा तुम्हाला आहेत. हे प्युअर कॉटन मध्ये फुल साईज parkar आपल्याकडे आहेत. हे बघा, आणि याच्यामध्ये भरपूर कलर येणार आहे फुल.
यामध्ये रेंज काय येते सर?
याच्यामध्ये रेंज साधारण बघा बघा ना, आपण 120 रुपये पासून लावून ते 250 रुपयेपर्यंत आपल्याकडे रेंज आहे. पण एक ऑफर आपण काढली आहे सगळ्या आपल्या ग्राहकांसाठी की 1000 रुपयाला हे 10 parkar तुम्हाला पडतील.
ओके
1000 रुपयाला 10 parkar पासून आपण एक ऑफर देतो आपल्या कस्टमरसाठी, स्पेशल नवरात्रीसाठीच देतो ही ऑफर.
ओके.
सोबतच जम्बो साईज पण आहेत. जम्बो साईज तुम्हाला लागले तर जम्बो साईजचे parkar पण तुम्ही घेऊ शकतात आपल्या इथून. सोबतच जम्बो साईज पण आहेत. जम्बो
300 कलर रेंज आहेत. तुम्हाला साडी घेऊन आलात तर सिंगल खरेदी सुद्धा करता येणार आहे. क्वालिटी बेस्ट असणार आहे बघा सुताची. हे फक्त डिस्प्ले आहे, वर गोडाऊनमध्ये तुम्हाला अजून क्वांटिटी मी दाखवणार आहे. आणि मार्केटपेक्षाही आपल्या इथं रेंज नक्कीच तुम्हाला कमी बसणार आहे. शेपर बघा, क्वालिटी बेस्ट आहे, नाडी दिलेली आहे. आणि गोडाऊनमध्ये आलेलो आहोत बघा. यामध्ये तुम्हाला सगळी व्हरायटी गोडाऊनमध्ये अवेलेबल आहे. फॅब्रिक्स आहेत, shirt piece, pant piece, towel, blouse piece, ताग्यांमधली variety available आहे. सगळं आपण बघणार आहोत. ऑफर काय घेणार आहोत आता आपण शर्ट पीस पॅन्ट पीसमध्ये दादा?
अभी ये अपने इधर शर्ट पीस pantpieaceshirt चालू होता है, ये 150 रुपये से स्टार्टिंग है.
150 रुपयापासून.
150 रुपये में ये ऐसे आता है पैकिंग बॉक्स, इसमें कलर डिजाइन आएंगे अलग अलग.
ओके ओके. हां,
तो ऐसे बंडल टू बंडल, जैसे आप बंडल लेना चाहते बंडल का होलसेल रेट लग जाएगा, सुट्टा पीस चाहिए तो सुट्टा रेट अलग रहता है,
सिंगलचा रेट 150 रुपये लागणार आहे.
150 रुपये.
आणि
नंतर हे 199 रुपयाला आहे एक पीस.
एक क्वांटिटी घेतली तर रेट वेगळे लागतील.
क्वांटिटी हां,
क्वांटिटीसाठी कमीत कमी बंडल टू बंडल घेणं गरजेचं राहणार आहे.
बंडल टू बंडल 10 पीसचे बंडल असते ते.
आता ब्रँडेडमध्ये काय व्हरायटी असणार आहे आपल्याकडे?
हे जी केलिन आहे,
जी कॅलिन
सरप्राईज आहे असे.
रेमंडची खरेदी करणार तर 1700ला 3 आपल्याला इथं शर्ट पीस पॅन्ट पीसचे असं पॅटर्न तुम्हाला खरेदी करता येणार आहे. आता सोवळं उपरणं सुद्धा आपल्या इथं आहे, रेडीमेड आहे बघा अशा प्रकारे. काय रेंज आहे दादा याची?
हे 550 रुपये से स्टार्टिंग है.
ओके, यामध्ये कलर रेंज सगळी असणार का?
कलर रेंज भरपूर आहे आणि सोडा आणि उपरणं दोन्ही आहे.
अच्छा, आणि याला उपरणं पण आहे. ओके.
जैसे साल आएगा आपको, ये 40 रुपये स्टार्टिंग है.
ओके.
आपको साइज जितना, आपको जितना साइज बढ़ा जाएगा उतना साइज आपको रेट बढ़ता जाएगा. टॉवेल आहे, ब्लाउज पीसचे तागे पण आहे. जेंट्स रुमालमध्ये बघा भरपूर क्वालिटी आणि टोप पण आहे.
कलरफुल.
हा टावेल प्रिंटेड टावेल आहे जेंट्स, आणि हा जेंट्स टावेल भरपूर मोठा साईज पण आहे तिकडे.
टॉवेल टोपी पण आहेत, वर टोप्यांची क्वांटिटी आहे.
टोपी वगैरे आणि पडणे वगैरे पाहिजे तो पडणे वगैरे आहे, सगळे स्टॉक आहे, भरपूर आहे.
हे सगळे परकरची रेंज.
आणि हा parkar वगैरेचे स्टॉक आहे. फॅन्सीमधले ब्लाऊज पीस वगैरे असे रेड पूर्ण असे सेपरेट कलर पण आहे.
क्वांटिटी तुम्हाला हवी तेवढी मिळेल.
प्रिंटेड भरपूर आहे याच्यामध्ये. हे सगळे ब्लाऊज पीसचे हा जम्बो parkar आहे, नंतर रेग्युलर parkar, सगळे भरपूर आहे क्वालिटी.
वेल्वेटमध्ये पण आपल्याकडे तागा अवेलेबल आहे बघा, हवा तसं कट करता येणार. खणामध्ये तागा अवेलेबल आहे. हे दादांच्या मागं बघा आहात, हा पूर्ण
हा पूर्ण आताचे तागे आहे थान.
अस्तरचे तागे आहेत, तागे टू तागे.
आणि याच्यामध्ये कट पीस पण आहे सेपरेट कलर 80-80 सेंटीमीटरचे.
हे कट पीसमध्ये आहेत बघा.
हो,
आता आतमध्ये आपण थोडंसं जाऊया. इथे पण तुम्हाला एकाच कलरचे ब्लाऊज पीस किंवा तुम्हाला ब्रॉकेटचे ब्लाऊज पीसचं हा काय म्हणतो आपण, मांजरपाट, तर मसलीन म्हणतात, काही मांजरपाट म्हणतात.
मांजर पाट आहे हे, मसलिन लेडीज रुमाल आहे सगळे.
इकडे तुम्ही बघत आहात हे पूर्ण आपण वेगवेगळे शॉल बघत आहोत. आता तुम्हाला बघा प्रीमियम क्वालिटीची शॉल जी म्हणाली.
हा शॉल पीस शॉप आहे भरपूर
दादा एक मिनिट, ही शॉल जरा ओपन करून हे बघा, एकदम क्वालिटी बेस्ट असणार आहे.
भरपूर मोठा आहे हा.
याच्यावरचं काम बघा, काश्मीरी वर्क केल्यासारखं दिसतं. तर हे शॉलची साईजच मोठी आहे, तर असे शॉल सुद्धा मोठ्या मोठ्या शॉल पांघरुणासाठी आपल्याकडे उपलब्ध आहे.
अच्छा, गुलाबी कलर, केसरी
कलरवाले हवे तर ते सुद्धा आहेत. देण्या घेण्यासाठी लागणारे शॉल आपल्याकडे अवेलेबल आहेत. धोतीमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी असणार आहे बघा.
आणि काठवाले पण आहे.
असे असे धोती आहेत बघा, हे बघा आपल्याकडे धोती कॉटनमधले हे सगळे धोतीचे पॅटर्न जे पिशवी दिसतात हे सगळे धोतीची व्हरायटी आहे.
कापड आहे पूर्ण तागा तागा असते आमच्याकडे सगळे.
ओके, सॅटिनमध्ये यामध्ये कलर रेंज पण आहे.
हो, आणि याच्यात कलर आहे, कलर रेंज आहे भरपूर.
ओके.